नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. अं, शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत अं, एका हळदीच्या प्लॉटवर. अं, आजचा जो आपण व्हिडिओमध्ये विषय घेतला शेतकरी बंधूंनो, ते शेवटच्या टप्प्यातलं म्हणजे डिसेंबर महिन्यामधलं अतिशय महत्त्वपूर्ण अं, जे नियोजन आहे, म्हणजे आपल्या शेंगाचं वजन कसं वाढवता येईल, आपल्या शेंगाची साईज कसं वाढवता येईल आणि अं, कमी वेळामध्ये आपल्या हळदीमध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये कुरकुमिंग उतरून आपल्याला कमी अं, वेळामध्ये जास्त उत्पादन करण्यासाठी जे उपाययोजना करायच्या आहेत त्यामध्ये आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. अं, आपण ज्या प्लॉटवर आलेलो आहोत ते पहिले आपण शेतकऱ्याचा परिचय घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव सांगा
नमस्कार सर. संदीप मटाळकर, योगा बाजार, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
आणि आपला मोबाईल नंबर सांगा सर.
नव्वद पंच्याहत्तर तेरा नव्याण्णव नव्याण्णव.
अं, सर, जे या आपण जे प्लॉटवर उभा आहोत हे प्लॉट कोणाचा आहे सर? आपलाच आहे ना सर?
आपलं माझंच आहे.
आपला. अं, याची आपण लागवड किती तारखेची केली आहे सर?
वीस मे पंचवीस.
दोन हजार आज दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस. जवळपास शेतकरी बंधूंनो या प्लॉटला सहा महिने अं, वीस दिवस म्हणजे साडेसहा महिने पूर्ण झालेत आणि काय आपल्याकडे तीस ते चाळीस पंचेचाळीस दिवस आपल्याला पंचेचाळीस दिवस म्हणजे दीड महिन्यापर्यंत या प्लॉटवर चांगलं व्यवस्थित नियोजन करून याचं उत्पादन वाढवण्यासाठी प्रयत्न अं, करता येतील. आपल्याला हे जे नियोजन भेटले म्हणजे लागवडीपासून शेवटपर्यंत कुणाचं भेटलेलं सर आपल्याला?
सुखकर्ता कृषी केंद्र कोळगाव, प्रवीण पवार सर
कोळगाव म्हणजे पूर्ण आपल्या याच्या वेळेवर भेटी अं, झालेत.
झाले.
अं, शेतकरी बंधूंनो, आमच्या एकूण तीन शाखाचं असं काम करते. अं, तर हे ज्या प्लॉट आपण मेंटेन केला ते आमच्या सुखकर्ताचे जे धानुऱ्याचे शाखा संचालक आहेत बालाजी शिंदे यांच्या अंडर या प्लॉटची देखरेख अं, झाली आहे. अं, सुखकर्ताच्या पूर्ण टीम तिन्ही शाखेचे क- अं, जे आमचे म- मंडळी आहे अं, येथं येऊन वारंवार भेटी देऊन या प्लॉटला आम्ही अं, व्यवस्थित असं मेंटेन केलंय. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला जी उपाययोजना करायची आहे त्यामध्ये आपण जे सर्वात महत्वाचा प्रोडक्ट बहुतेक शेतकऱ्यांनी याचा दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापर करतात आणि खूप लोकांना अनुभव आहे सुद्धा या प्रोडक्टचा आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये याचा सेल होतो. पण अं, काही जे नवीन शेतकरी आहेत त्याला सांगण्यासाठी आपण हे प्रोडक्ट सांगू शकतो. शेतकरी बंधूंनो, हे कॉन्कर कंपनीचं सुपर बॉन्ड अल्ट्रा नावाचं प्रोडक्ट आहे. हे शेतकरी बंधूंनो लिक्विड फॉर्म मध्ये येते. आपण याचं वजन जे आहे ते किलोमध्ये मोजलं जाते. पाच किलोची कॅन आहे शेतकरी बंधूंनो. अतिशय उत्कृष्ट दर्जाचं अं, हे प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, सुपर बॉन्ड अल्ट्रा हे फक्त आणि फक्त कंदवर्गीयासाठी तयार केलेली अं, निविष्ट आहे. इतर जे निविष्ट असतात ते फक्त सर्व रंगीन पिकाचा विचार करून अं, मार्केटमध्ये उपलब्ध होतात. पण हे हळद, आले आणि अं, बटाटा अशा दोन तीन पिकासाठीच साईज वाढवण्यासाठी एकदम अति उत्कृष्ट अं, पद्धतीने कंपनीने हे निविष्ट तयार केले आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये जे अं, कंपनीने जे गोष्टी दिलेल्या आहेत याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जे आहे ते ऑर्गॅनिक कार्बन दिलंय. या वर्षी बऱ्याच शेतकऱ्याच्या जे प्लॉटचा जर विचार करायला गेला तर शेतकरी बंधूंनो त्याच्या अं, प्रत्येक प्लॉटच्या मुळ्या खराब होऊन गेल्या, मुळ्या खराब झाल्या, काळ्या पडल्या, जमिनीत चिकटपणा जास्त वाढल्यामुळं पिकाला बऱ्याच शेतकऱ्यांनी न्यूट्रिशन देऊन सुद्धा अपटेक करता आलं नाही. बऱ्याच शेतकऱ्यांनी झिरो बावन्न चौतीस दिलं, तेरा चाळीस तेरा दिलं, पण त्यांना काहीही फायदा झाला नाही. पण आपण परिस्थितीचा विचार करून आपण वेगवेगळ्या निविष्ठा दिला आणि त्याच्या फलस्वरूप असा अं, सुंदर आजही प्लॉट आपल्याला अं, पाहायला मिळत आहे. याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो आपण ठळक मी मुद्दे आधी सांगतो की तुम्हाला याच्यामध्ये काय काय कंपनी दिले. त्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन शेतकरी बंधूंनो याच्यामध्ये कंपनीने वापरलंय, पीएच बॅलन्सर याच्यामध्ये दिलेलं आहे, फेरस दिलेला आहे, बोरॉन दिलेलं आहे, पेंटा ऑक्साईड फॉर्म मध्ये अ, ग- शेतकरी बंधूंनो याच्यामध्ये फॉस्फरस वापरला आहे, ग्लुकोनेट फॉर्म मध्ये एक पोटॅश दिलेला आहे आणि ऑक्साईड फॉर्म मध्ये असे दोन प्रकारचे पोटॅश याच्यामध्ये वापरले आहेत. याच्यामध्ये जिब्रेलिक ऍसिड सुद्धा कंपनीने दिलंय, सल्फर सुद्धा याच्यामध्ये दिले. असे एकत्रित नऊ घटक या कंपनीने याच्यामध्ये आपल्याला मेंटेन करून दिले. शेतकरी बंधूंनो, सुपर बॉन्ड अल्ट्रा हे प्रोडक्ट वापरल्यानंतर आपल्याला हळद पिकामध्ये काय काय फायदा होईल याच्याविषयी आपण सविस्तर चर्चा करू. शेतकरी बंधूंनो, सुपर बॉन्ड अल्ट्रा जेव्हा तुम्ही वापरताना याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या प्रकारचं वॉटर सोल्युबल खत किंवा इतर कुठलं संजीवक वगैरे वापरण्याची आवश्यकता नाही. याचं कारण सांगतो शेतकरी बंधूंनो, मी आता जे तुम्हाला जेवढे घटक सांगितले नऊ प्रकारचे, त्याचा फायदा कसा होणार त्याविषयी थोडक्यात चर्चा करू. ऑर्गॅनिक कार्बनमुळे शेतकरी बंधूंनो पिकाची भूक वाढणे, पिकाला नवीन मुळी येणे, जमीन भुसभुशीत होणे यासाठी खूप महत्वाचा याचा रोल आहे. दुसरी गोष्ट पीएच बॅलन्सर, जमिनीचा पीएच जर व्यवस्थित मेंटेन झाला, तुमचे जमीन जे पण न्यूट्रिशन पडून असले ते पण उपयोगात येतात आणि हाय न्यूट्रिशन घेण्यासाठी सुद्धा पिकाला, कारण आता पीक वयोवृद्ध होत चालले, पिकाची खाण्याची जे भूक मंदावलेली आहे किंवा न्यूट्रिशन अपटेकची जी क्षमता कमी झाली, हे पीएच बॅलन्सर आणि ऑर्गॅनिक कार्बनमुळे सुधारते आणि पीक जोमान असा अन्नद्रव्य उचलण्याची मदत करते. शेतकरी बंधूंनो, शेवटचा टप्पा आला, थंडी जास्त पडत आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक शेतकऱ्याची हळद आता पिवळी पडण्याचा प्रयत्न होत आहे. हळद जर पिवळी पडली तर हळदीचं आयुष्य कमी होते आणि आपल्याला हवं तसं त्याच्यातून उत्पादन मिळत नाही. त्यासाठी शेतकरी बंधूंनो याच्यामध्ये फेरस दिलं, त्याच्यामुळे आपली हळद लॉंग ड्युरेशन पर्यंत हिरवी राहण्यासाठी मदत होईल. शेतकरी बंधूंनो, सोबतच याच्यामध्ये बोरॉन सुद्धा दिले. जे पण न्यूट्रिशन मुळीतून पिकाकडे आलेले आहेत ते न्यूट्रिशन हळदीच्या प्रत्येक कोंबामध्ये म्हणजे शेंगामध्ये प्रत्येक सेल्समध्ये समान पद्धतीने विभजित होण्यासाठी, विस्तारित होण्यासाठी बोरान दिलेला आहे. बोरानचा तुम्हाला इथं याच्यामध्ये बोरान सुद्धा शेतकरी बंधूंनो आपल्याला द्यायची गरज नाही. शेतकरी बंधूंनो, याच्यानंतरचा जो दुसरा घटक, आता बऱ्याच शेतकऱ्याच्या शेंगा जे आहे आता आपल्याला बऱ्यापैकी लाली त्या शेंगामध्ये उतरलेली दिसेल, कारण याच्या अगोदर आपण सगळ्या निविष्ठा तशा स्ट्रॉंग पद्धतीने वापरल्या असते. सुखकर्ता नेहमी नवीन तंत्रज्ञानावर जास्त फोकस करत असते. बरेच मार्केटमध्ये शेतकरी जे असतात फक्त रेग्युलर पॅटर्न वापरतात, परिस्थितीचा वातावरणाचा विचार करत नाहीत आणि रेग्युलर पॅटर्न वापरतात. पण सुखकर्ता नेहमी वातावरणाचा विचार करून पिकाची परिस्थिती पाहून काहीतरी नवीन तंत्रज्ञान जे कमी वेळामध्ये चांगल्या पद्धतीने कमी खर्चामध्ये शेतकऱ्याला फायदेशीर ठरेल असं तंत्रज्ञान दरवर्षी नवीन शेतकऱ्यासाठी आणत असते. शेतकरी बंधूंनो, याचा गेल्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी फायदा घेतलाय. याच्यामध्ये एक दुसरा घटक जे वापरला आहे ते म्हणजे पेंटाऑक्साईड फॉर्म मधलं फॉस्फरस शेतकरी बंधूंनो याच्यामध्ये दिले. आता आपल्या बऱ्याच शेतकऱ्यांनी झिरो बावन्न चौतीस वापरलाय, तेरा चाळीस वापरलाय, त्याच्यामध्ये पण फॉस्फरस होता, पण तो फॉस्फरस जो आहे शेतकरी बंधूंनो तो आर्थो फॉर्म मध्ये असल्यामुळं, त्याचा पीएच जास्त असल्यामुळं शेतकरी बंधूंनो तो फॉस्फरस दिला तसा जमिनीमध्ये जास्त प्रमाणामध्ये फिक्स झाला, तो पिकाला अपटेक झाला ना, त्या संदर्भामध्ये बऱ्याच शेतकऱ्याच्या हळदी खतं देऊन सुद्धा खराब झाल्या. पण पेक्टा ऑक्साईड जे फॉस्फरस असतो शेतकरी बंधूंनो, हे असंख्य अशा प्रकारच्या फॉस्फरसच्या एकत्र करून प्रकार एकत्र करून त्याची एक चेन बनवल्या जाते आणि ती चेन याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो वापरले म्हणजे हा फॉस्फरस तुमच्या कॅल्शियम सोबत म्हणा, मॅग्नेशियम सोबत म्हणा किंवा जे पण दुसरे न्यूट्रिशन आहेत याच्यासोबत तो जमिनीत जाऊन फिक्स होत नाही आणि कमी प्रमाणामध्ये जरी हा दिलेला असला तर जास्त प्रमाणामध्ये उपलब्ध होऊन पिकाला कमी वेळामध्ये चांगल्या पद्धतीने प्रोडक्शन देण्याचा प्रयत्न करते. आपल्या जे आता शेंगाला जे उपशेंगा आल्यात त्याच्या वाढीसाठी पेंटॉक्साईड फॉर्म मधला जो फॉस्फरस आहे खूप महत्वाचा आहे. एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, हे पाच किलो जरी याचं असलं त्याच्यामध्ये जे न्यूट्रिशन दिले आहेत कंपनी अतिशय शुद्ध प्रमाणामध्ये दिलेले असल्यामुळं याचे रिझल्ट कमी वेळात आणि लॉंग ड्युरेशनसाठी जबरदस्त असे रिझल्ट येतात. शेतकरी बंधूंनो, याच्यानंतर जर याच्यामध्ये एक जे घटक सांगितला मी तुम्हाला ग्लुकोनेट पोटास. आता शेतकरी बांधवांनी सगळ्याला माहित आहे की आपण शेतकरी शेवटच्या टप्प्यामध्ये पोटॅशियम सोनाईड झिरो झिरो पन्नास तेरा झिरो पंचेचाळीस असे घटक वापरत असतात. पण एक वस्तुस्थिती शेतकरी बांधवांना आपण एवढा मोठा पोटॅश देऊन सुद्धा आपल्याला हवं तसं उत्पादन येत नाही. याच्या मागेला कारण म्हणजे पोटासाचे जे कण असतात हे अतिशय खूप मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे त्याची साईज जी असते खूप मोठी असते, त्यामुळं ते पिकाला पोटॅश पिकाला शोषण करण्यासाठी खूप अडचण होते किंवा खूप मोठा वेळ लागत असतो. तर शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये एक ॲडव्हान्स तंत्रज्ञान म्हणून जसं आपण सांगितलं की नवीन नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांनी वापरणं गरजेचं आहे. ग्लुकोनेट पोटॅशमध्ये शेतकरी बंधूंनो याचे जे कण आहेत पोटॅशचे अतिशय सूक्ष्म कण शेतकरी बांधवांनो याच्यामध्ये पोटॅशचे वापरले आहेत. याला ग्लुकोजची कोटिंग केल्यामुळं हे पोटॅश जे आहे ते अतिशय जास्त प्रमाणामध्ये शेतकरी बंधूंनो आपल्या हळद पिकाला शोषणासाठी मदत होते. सोबतच जे आहे ते ऑक्साईड फॉर्म मधले सुद्धा पोटॅश दिले, हे तर सगळ्याच्या परिचय शेतकरी बंधूंनो. पोटॅशची कमतरता कमी वेळात भागवण्यासाठी ऑक्साईड पोटॅश हे सुद्धा महत्वाचं आहे. आता बरेच शेतकरी शेवटच्या टप्प्यामध्ये जिब्रेलिक ऍसिडचा वापर करतात. शेतकरी बंधूंनो, याच्या शेत आपल्याला जे हवं तेवढं जे जिब्रेलिक ऍसिड आहे हळदीचं कुरकुमिंग कलर वाढवण्यासाठी याचा जिब्रेलिक ऍसिडचा सुद्धा वापर केलाय, त्यामुळे तुम्हाला इतरचं जिब्रेलिक ऍसिड सुद्धा घेण्याची गरज नाही. शेतकरी बंधूंनो, एवढ्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित होण्यासाठी, त्याचं वहन होण्यासाठी, पचवण्यासाठी आणि प्रकाश संश्लेषण क्रिया व्यवस्थित चालण्यासाठी सल्फर नावाचा जो घटक आहे तो सुद्धा कंपनीने याच्यामध्ये मेंटेन केलाय. जवळपास शेतकरी बंधूंनो एक लक्षात घ्या, याच्यामध्ये organic carbon, ferrous, boron, pentaoxide form मधलं फॉस्फरस, ग्लुकोनेट फॉर्म मधलं पोटॅश, ऑक्साईड फॉर्म मधलं पोटॅश, जिब्रेलिक ऍसिड, सल्फर आणि पीएच बॅलन्सर असे नऊ घटक एकत्र दिलेले आहेत. फक्त पाच किलोचं प्रमाण शेतकरी बंधूंनो याचं वापरायचं आहे तुम्हाला येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये. आता एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, आता तुमच्या शेंगाची लांबी होणार नाही जास्त. आता राहिलेल्या जे तुमच्या उपशेंगा आहेत याचा उपशेंगा लांब होण्यासाठी आणि तुमच्या हळदीला जास्तीत जास्त चांगला कलर येण्यासाठी आपल्या हळदीतलं जे कुरकुमिंग आहे याचं प्रमाण वाढण्यासाठी आणि आपले जे वाळू शेंगाचं, आता बऱ्याच शेतकरी हळद शेंगा वाळवल्याच्या नंतर शेंगा तर खूप जाड होतात, पण वाळवल्याच्या नंतर त्याचं जे अं, वजन आहे ते खूप मोठ्या प्रमाणात घटते. असं होऊ नये याच्यासाठी शेतकरी बंधूंनो सुपर बॉन्ड अल्ट्रा याचा वापर तुम्ही दोन वेळेस जर केला तर खूप चांगला आहे. एक डिसेंबर महिन्यामध्ये करा आणि एक जानेवारीमध्ये करा आणि आपण चांगला असं याच्यातून ठसठशीत उत्पादन घ्या. बऱ्याच शेतकऱ्याला हे प्रोडक्ट माहिती आहे. एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, प्रोडक्ट वापरते वेळेस फक्त हे हळद पिकासाठी, आले पिकासाठी स्पेशल बनवलं आहे. सुपर बॉन्ड अल्ट्राचा वापर तुम्ही करा. आता आपण जे मागे या याच्यामध्ये जे युनिक प्रोडक्ट दिले होते त्याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो एक थायोसिकलचा वापर केला होता. हे सुद्धा आपण अं, काहीतरी वेगळं प्रोडक्ट शेतकऱ्याला बांधवायला दिलं होतं आणि झिरो अठ्ठावन्न अडतीस याचे रिझल्ट कसे राहिले एक आपण कंद काढून बघू आणि त्याची परिस्थिती सुद्धा या प्लॉटची बघण्याचा प्रयत्न करू. एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, आपण अठ्ठावन्न अडतीस न देण्याचं कारण हे सुद्धा शेतकरी बंधूंनो याचा जो फॉस्फरस वापरला आहे अं, तो पॉलिफॉस्फाईट टेक्नॉलॉजीवरचा फॉस्फरस आहे आणि याच्यात बी अं, ब- जो पोटॅश वापरला आहे तो ग्लुकोनेट फॉर्म मधला आहे आणि हे जे कॅल्शियम नायट्रेट असू शेतकरी बंधूंनो कॅल्शियम थायोसल्फेट टेक्नॉलॉजीवर आहे. हे दोन्ही घटक वापरल्यामुळं इतर प्लॉटपेक्षा तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो आजच्या परिस्थितीमध्ये एवढ्या पावसामध्ये सुद्धा अतिशय आमचा जो जिल्हा होता तो पाण्याला अतिशय अं, बळी पडला. यावर्षी अतिप्रमाणात पाऊस झाला, तर एवढ्या पावसामध्ये सुद्धा पाव प्लॉट असा आपला उभा आहे. डिसेंबर महिना लागलाय, आपल्याकडे फक्त आता तीस ते चाळीस दिवस नियोजन करण्यासाठी आहेत. आता कमी वेळामध्ये जर तुम्ही योग्य असे म्हणजे पोषक तत्व जर एकदम शुद्ध प्रमाणाचे जर चांगले जर वापरले, तुम्ही जर दरवर्षी सारखी रेग्युलर टेक्नॉलॉजी जर वापरू लागले आणि त्याच गोष्टी जर खर्च करू लागले तर तुम्हाला उत्पादन होणार नाही, खर्च होईल. कारण या वर्षीचं वातावरण वेगळं आहे. आपण एक कंद काढून बघूया याचा परिणाम काय झाला. सुखकर्ता नेहमी अं, जे गोष्टी आहेत आपण दोन हजार तीन पासून अं, जे काम करतो ते नेहमी प्रॅक्टिस बेसवर प्रॅक्टिकली सगळ्या गोष्टी अनुभवत असतो. प्रत्येक गोष्टीचे रिझल्ट अनुभव घेऊनच आपण ह्या गोष्टी मार्केटमध्ये अं, शेतकऱ्याला उपलब्ध करून देतो. बरेच शेतकरी रेग्युलर पॅटर्न वापरत असतात, दरवर्षीच्या वातावरणाचा विचार करत नाहीत, या वर्षीच्या वातावरणाचा विचार करत नाही. त्याचा फलस्वरूप शेतकरी फक्त खर्च करून बसतात आणि त्यांचं उत्पादन हवं तसं होत नाही. एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, जोपर्यंत तुम्ही परिस्थिती वातावरण याचा विचार करून अं, अं, हळद पिकामध्ये नियोजन करणार ना त्यामुळे तुम्हाला खर्च होणार. शेतकरी बंधूंनो बघू शकता तुम्ही याचा जे गड्डा आहे तो कशा पद्धतीने डेव्हलप झालाय. याचं कारण म्हणजे शेतकरी बंधूंनो प्रत्येक गोष्ट शेतकऱ्यांनी जसं आम्ही गाईड केलं तसं शेतकरी बांधवांनी ते अं, त्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्याच्यात फलस्वरूप अशा सुंदर शेंगा आल्यात. आता हे बघा शेतकरी बंधूंनो, याच्यामधला जो पेंटॉक्साईड फॉर्म मधला जो फॉस्फरस आहे तो हा शेंगा वाढवण्यासाठी खूप मदत अं, करणार आहे. हे बघा शेतकरी बंधूंनो, आपण जे कॅल्शियम आता थायोसल्फेट कॅन कुठे दी? हे कॅल्शियम इकडे कॅल्शियम थायोसल्फेट याचं बघा शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकऱ्याचा तुम्ही जर शेंगा बघितल्या तर इथं बुडाकडून तुम्हाला लहान शेंग दिसेल आणि टोकाकडे जास्त फुगले, पण हे एक समान शेंग वाढली. याचे जे इंटरनोड आहेत हे बघा शेतकरी बंधूंनो, एकदम व्यवस्थित असे पेऱ्यातलं अंतर आलेले आहे आणि याला उपशेंगा सुद्धा आल्या आहेत. याचं कारण म्हणजे हे जे आपण आता सुपर बॉन्ड अल्ट्रा सांगतो त्याच कंपनीचं हे प्रोडक्ट आहे कॅल्शियम थायोसल्फेट. शेतकरी बंधूंनो, आता या गोष्टीची तर वेळ संपलेली आहे, पण ज्या शेतकऱ्यांनी वापरलं त्याचे रिझल्ट म्हणून आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. पण सुपर बॉन्ड अल्ट्रा आता हे तुमच्याकडे वेळ आहे. आता हे बघू शकता शेतकरी बंधूंनो कशा कलर शेंगावर उतरत आहे. आता याच्यातलं जे कुरकुमिंग आहे हे बघा, आता हे बघा एवढ्या कवळ्या शेंगातलं तुम्ही शेतकरी बंधूंनो आजच बघा कुरकुमिंग मधला जो गाभा आहे हा कसा ठसठशीत भरत आहे. अनेक आपल्याकडे शेतकरी बंधूंनो दीड ते दोन महिने हा प्लॉट लवकर खराब होणार नाही, कारण याला योग्य असं पोषण दिलेलं आहे. बरेच शेतकरी मार्केटमध्ये पहिल्यांदा पंधरा दिवस वीस दिवस खर्च करतात हळदीवर आणि त्याचा काहीतरी महिना पंधरा दिवस ते प्लॉट फक्त चांगला दिसतो आणि नंतर तो प्लॉट खराब होत राहतो. आता जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के शेतकऱ्याच्या हळदी फक्त वरे पाला राहिला, खाली त्याला काही नाही. पण तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो कसा ठसठशीत असा एका जीवाचा हा हा झालाय. अति पावसामुळे याच्या मुळ्या खूप खराब झालेल्या होत्या, जमीन सुद्धा खूप चिकट झाली, तरी पण शेतकरी बंधूंनो हे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने हा प्लॉट वाढलेला आहे. आपण याचा थोडंसं एक पाण्यानं धुवून याला आपण कंद काढण्याचा प्रयत्न करू शेतकरी बंधूंनो. एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, सुखकर्ता नेहमी प्रत्येक गोष्ट एकदम उत्कृष्ट दर्जाची, उत्कृष्ट क्वालिटीची, एकदम शुद्ध तंत्रज्ञानाची सांगत असते. बरेच शेतकरी फक्त रेग्युलर पॅटर्न वापरतात आणि उत्पादन फक्त खर्च करून ठेवतात आणि उत्पादन होत नाही. हे जसं तुम्हाला मी आता तुमच्या बरोबर रिअल मध्ये दाखवले शेतकरी बंधूंनो, बघू शकता तुम्ही याच्यात किती सुंदर असा कलर आलाय. आता हे कंद काढला तर एकदम सुंदर असा याचा सेंट येत आहे हळदीचा. आणि आपण जर याच्यावर जर व्यवस्थित खर्च केला, वेळ जर दिला तर आपल्याला याच्यातून चांगलं उत्पादन मिळणार आहे. आपण इथं कंद धुवून घेऊ शेतकरी बंधूंनो आणि नंतर पुढची शूटिंग करूयाची. चला शेतकरी बंधूंनो, आपला कंद वगैरे धुवून झालेला आहे. आपण जे शेवटच्या टप्प्यामध्ये युनिक प्रोडक्ट आपण जे दिलं होतं शेतकऱ्याला झिरो अठ्ठावन्न अडतीस वेदांत कंपनीचं आणि कॉन्कर कंपनीचं थायोसिकॅल जी, हे दोन्ही प्रोडक्ट जे आपण रिझल्ट दाखवण्यासाठी हा कंद धुतलेला आहे. आणि आता आपण शेवटच्या टप्प्यात जे थायोसिकॅल कंपनीचं जे प्रोडक्ट आहे जे सुपर बॉन्ड अल्ट्रा त्याचा वापर करणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला थायोसिकॅल आणि अठ्ठावन्न अडतीस जे युनिक प्रोडक्ट होते याचा रिझल्ट कसा वाटला त्याचा रिझल्ट सांगतो तुम्हाला नेमकं काय झालं. हे बघा शेतकरी बंधूंनो, याच्यावर जे शेंगा आहेत या शेंगाची तुम्ही कलर वगैरे बघू शकता, शेंगाचा गुच्छ बघू शकता, म्हणजे आलेल्या शेंगाला उपशेंगा. हे बघा शेतकरी बंधूंनो, भरपूर प्रमाणामध्ये शेंगा हे थायोसिकॅलमुळे आल्यात. दुसरी गोष्ट शेतकरी बंधूंनो, याच्यावरचा जे हे इंटरनोड आहेत. हे बघा शेतकरी बंधूंनो, या कडापासून त्या कडापर्यंत जरी शेंग बघली तर एक समान अशा शेंगा आहेत. म्हणजे शेंगाची इथं कमी जाडी, इथं जास्त जाडी, अशा शेंगा नाही. त्याच्यात संपूर्ण जरी तुम्ही शेंगा बघल्या तर लांब लांब अशा शेंगा आल्या. हे बघा शेतकरी बंधूंनो, याचे जे इंटरनोड आहेत हे बघा, हे जे अंतर आहे ते भरपूर प्रमाणामध्ये जास्त असल्यामुळे एक समान अशी शेंग वाढलेली आहे, सरळ अशा शेंगा वाढल्या आहेत. हे बघू शकता तुम्ही, खूप एकावर एक एकावर एक उपशेंगा याच्यावर आले आहेत. शेतकरी बंधूंनो, तुम्ही रेग्युलर पॅटर्न रेग्युलर गोष्टी न वापरता परिस्थितीचा विचार करून एकदम अतिशय नवीन तंत्रज्ञान, दर्जेदार तंत्रज्ञान, चांगल्या क्वालिटीच्या न्यूज वापरण्याची गरज आहे. शेतकरी बंधूंनो, याचं तुम्ही बघू शकता आजही एवढ्या कमी वेळामध्ये म्हणजे आपल्याकडं हळदीचा रंग आणण्यासाठी आपल्याशी दीड दोन महिने शिल्लक असून सुद्धा एवढा ठसठशीत असा याच्यामध्ये कुरकुमिंग उतरले. याच्या शेंगाची वाढ आणि वजन वाढवण्यासाठी शेतकरी बंधूंनो आता जे तुम्हाला सांगितलेलं आहे आपण सुपर बॉन्ड अल्ट्रा, प्रत्येक शेतकरी बांधवाला आम्ही विनंती करतो की तुम्ही तुमच्या एका कंद थोडंसं उकरा, त्याचं थोडंसं एक माप घ्या दोऱ्याच्या साहाय्यानं आणि ओळखण करून पंधरा दिवसानंतर बॉन्ड सुपर बॉन्ड अल्ट्रा सोडल्याच्या नंतर नंतर तुम्ही त्याचा एकदा माप घेऊन बघा, म्हणजे तुम्हाला रिझल्ट कसे वाटले, कलर कसा वाटला हे बघा. एक शेतकरी बांधवांनो लक्षात घ्या, हे तुम्हाला दोन वेळेस जर तुम्ही सोडलं खूप चांगलं आहे. तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस, झिरो झिरो पन्नास, पोटॅशियम सोनाईट, जिब्रॅलिक ॲसिड आणि काही अशा बऱ्याच गोष्टी काही सोडण्यापेक्षा सगळा खर्च बाजूला करा आणि एक एकरसाठी सुपर बॉन्ड अल्ट्रा याचा वापर करा आणि आपल्या हळदीच्या उत्पन्नामध्ये भरघोसाचं उत्पादन घ्या. ज्या शेतकरी बांधवांनी गेल्या वर्षी वापरलं त्यांना याचे अनुभव आहेत, पण ज्या शेतकऱ्याला माहीत नाही त्यांनी आवर्जून सुपर बॉन्ड अल्ट्राचा वापर करा. याचं प्रमाण एकरी पाच किलो आहे, हे लिक्विडमध्ये आहे आणि सर्व शेतकरी बांधवांनी याचा फायदा करून घ्यावा आणि आपल्या उत्पन्नामध्ये भरघोस वाढ करून घ्यावी. इतर खर्च काहीही करू नका शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काही द्यायची गरज नाही. सर्व न्यूट्रिशन हळदीला वजन, रंग, आकार येण्यासाठी आपल्या हळदीचं वजन वाळवून कमी होऊ नये, एकदम ठसठशीत अशी हळद होण्यासाठी चांगल्या प्रकारे वापर जर याचा जर घ्यायचा असला आपल्याला बाजारात भाव सुद्धा घ्यायचा असेल तर सुपर बॉन्ड अल्ट्रा वापर करा. धन्यवाद.